कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पार्टीचे माजी नगरसेवक सदाशिव शेलार यांनी शिवसेना पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेत प्रवेश केला. काही दिवसांपूर्वी याआधी काँग्रेसच्या 3 नगरसेवकांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्यानंतर आता माजी नगरसेवक सदाशिव शेलार हे एकमेव होते ज्यांच्या भूमिकेवरती सर्व राजकीय पक्षांचं लक्ष लागलं होतं. शेलार यांच्या शिवसेनेत प्रवेशानंतर आता डोंबिवलीमध्ये काँग्रेसला येत्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये या 4 नगरसेवकांच्या प्रभागात कोणता उमेदवार उभा करावा असा प्रश्न आता नक्कीच पडला आहे.
उद्दिष्ट म्हणजे प्रभागाच्या विकासासाठी, कारण आज पॅनल पद्धतीने इथे काँग्रेसला स्कोप नाही आहे आणि आमचे झोपडपट्टीचा आम्हाला सर्वांगीण विकास करायचा आहे आणि लोकांचा घरांचा प्रश्न सोडवायचा आहे. त्यासाठी विरोधात राहून कामं होत नाहीत, म्हणून सत्तेधाऱ्यांच्याबरोबर जाऊन आम्हाला लोकांना न्याय द्यायचा आहे. त्यासाठी
भाजपने तुमची मनधरणी केलेली का की पक्षात या म्हणून?
हो, त्यांचे निरोप चालू होते, भेटीगाठी करत होते काही लोक त्यांचे.
शिंदे साहेबांशी प्रवेश केल्याच्यानंतर शिंदे साहेबांशी काय बोलणं झालं आपलं?
विकासाच्या प्रभागाच्या विकासासंदर्भात मी चर्चा केली. त्यांनी सांगितलं माझ्याच्याने होईल तेवढा आम्ही फंड आम्ही तुम्हाला देऊ आणि SRA लावायचा प्रयत्न करू झोपडपट्टीमध्ये.
त्या निवडणुकीत तुम्ही उभे राहणार आहात का?
हो, आता पक्ष कुठे निर्णय घेईल पक्ष त्या हिशोबाने विचार करू. हा निर्णय पक्षाचा आहे.
साहेब, तुमची पूर्वीची एक प्रथाच आहे, तुम्ही काँग्रेसमध्ये खूप होता. काँग्रेस पक्ष सोडताना तुमचं मन असं थोडंसं हे नाही झालं का?
हो, दुःख होते कारण काँग्रेसने आम्हाला खूप काही दिलं आहे. आम्ही आमच्या परीने पक्षासाठी जे होईल ते केलं आहे, पण आज प्रभागासाठी गरज होती म्हणून आम्ही निर्णय घेतले. पक्षाबद्दल आमचा कुठलाही रोष नाही आहे.